अक्षरसिंधू कणकवलीची शबय एकांकिका प्रथम. मुंबई येथे संपन्न झाली मालवणी एकांकिका स्पर्धा. गेल्या तीन दशकाहून अधिक काळ आपल्या विविध मालवणी नाटके एकांकिकांमधून कार्यरत असणारी अक्षरसिंधू साहित्य कला मंच कणकवली सिंधुदुर्ग या सांस्कृतिक संस्थेने मुंबई येथे झालेल्या मालवणी एकांकिका स्पर्धेत प्रथम वर्षाच्या अंतिम फेरीमध्ये शबय एकांकिकेने प्रथम क्रमांक पटकवीत आपले नाव सोनेरी अक्षराने उमटवले. लेखक श्री विजय चव्हाण यांनी आपल्या अभ्यासपूर्ण लेखणीतून रूढी परंपरातील अविवेकाची होळी आणि विवेकाची शबय एकांकिकेमधून दाखवलेले आहे. त्याचप्रमाणे श्री किशोर कदम यांनी या कथेचे योग्य दिग्दर्शन करत कथेला योग्य असा न्याय दिलेला आहे. संस्थेचे अध्यक्ष संजय राणे यांनी योग्य आणि कथेला साजेसं नेपथ्य देत कथेमध्ये रंजकता आणलेली आहे. एकंदरीत एकांकिका प्रथम, त्याचप्रमाणे वैयक्तिक लेखक प्रथम, नेपथ्य प्रथम, दिग्दर्शक द्वितीय, स्त्री अभिनय द्वितीय, पुरुष अभिनय तृतीय असे आपले विविध एकूण सहा मानाची बक्षिसे संस्थेने आपल्याकडे खेचून आणलेली आहेत. त्याचप्रमाणे एकांकिकेसाठी प्रकाश योजना श्री ऋषिकेश कोरडे यांनी आणि पार्श्वसंगीत श्री आनंद जाधव यांनी अशी मोलाची साथ दिली. एकांकिकेसाठी श्री विजय चव्हाण, संजय राणे, किशोर कदम, मयूर चव्हाण, सोहन सावंत, साबाजी पराडकर, प्रमोद तांबे, संतोष कदम, रोहित राणे, मयूर जांभवडेकर, उमेश कदम, पार्थ कोरडे, रिया राणे, पूजा राणे, हर्षदा माळवदे आणि श्रद्धा परब यांनी आपापल्या भूमिकांना न्याय देत एकांकिका प्रथम क्रमांकात आणली. या सर्व कलाकार, लेखक, तंत्रज्ञान, दिग्दर्शन यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. एकांकिका स्पर्धा दोन हजार चोवीस अंतिम फेरी निकाल पुढीलप्रमाणे. एकांकिका प्रथम शबय, अक्षरसिंधू साहित्य मंच कणकवली, लेखक विजय चव्हाण, दिग्दर्शक किशोर कदम. द्वितीय शानपण डेगा देवा, सृजन the creation Mumbai, लेखक राजेश देशपांडे, दिग्दर्शक संग्राम लवटे. तृतीय वॉरंट, अमर क्रिएशन नेतर्डे सावंतवाडी, लेखक गंगाराम गवाणकर, दिग्दर्शक शेखर गवस. उत्तेजनार्थ जापसाल श्री गणेश कलामंच कणकवली, लेखक विठ्ठल सावंत, दिग्दर्शक शेखर गवस.
लेखन प्रथम विजय चव्हाण, एकांकिका शबय. लेखन तृतीय राजेश देशपांडे, एकांकिका शाणपण देगा देवा. दिग्दर्शक प्रथम संग्राम लवटे, एकांकिका शाणपण देगा देवा. दिग्दर्शक द्वितीय किशोर कदम, एकांकिका शबय. नेपथ्य संजय राणे, एकांकिका शबय. प्रकाश योजना श्याम चव्हाण, एकांकिका शाणपण देगा देवा. पार्श्वसंगीत शेखर गवस, एकांकिका जापसाल. अभिनय पुरुष प्रथम विजय मिरगे, शाणपण देगा देवा म्हातारा. अभिनय द्वितीय सत्यवान गावकर, एकांकिका जापसाल, भूमिका मकरंद. अभिनय तृतीय रघु, भूमिका शबय. अभिनय स्त्री प्रथम प्राजक्ता नेरुळकर, जापसाल. अभिनय द्वितीय श्रद्धा परब, शबय. उत्तेजनार्थ अभिनय म्हातारी मोहर, गोविंदा वॉरंट, बाप जापसाल, बाबी शबय. प्राथमिक फेरीतील अभिनय गुणवत्ता प्रमाणपत्र किसन पेडणेकर, जिला बोल मारे माझ्या वांगडा. स्वप्नील परब, जिला बोल मारे माझ्या वांगडा. तनिष्का राणे, तिनसान. महेश वारकर, कोण नाय कोणचो. सायकल हंकारे, आठवणींचो वळेसर. सत्यवान, नटीचा काय. तुषार डुकरे, आये मुंबई. त्यांचे सन्मान आम्ही मालवणी ग्रुपचे संचालक सतेज दळवी, वामन केंद्रे, प्रदीप कबरे, संभाजी सावंत, अक्षय मुदावडकर, सीमा गोगळे आदी मान्यवरांनी केला.
शबय. हे सगळ्या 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 लाईनी द्या.
थोडे इकडे या कलाकार, थोडे इकडे या.
हे तिकडे कला थोडं जरा तिकडे कला.
जय मालवणी, जय जय मालवणी.
Number one Nirdhar news, Mumbai.